नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे दुःखद निधनांची, पाहूया सविस्तर.
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचे आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास निधन झाले आहे. वसंत चव्हाण यांना श्वास घेण्यास अडचण होत असल्याने त्यांना सुरुवातीला नांदेडच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर यांच्यावर हैदराबाद किम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. मागील दोन दशकात राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रतिनिधित्व केल्यानंतर काँग्रेसचे वसंत चव्हाण यांनी दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक जिंकली होती. एकोणीसशे सत्तावन्नपासून नांदेड जिल्ह्यात बहुतांश खासदार पहिल्यांदाच प्रयत्नात लोकसभेवर निवडून गेले. त्यात सरपंचपदापासून राजकीय कारकीर्द सुरू करणाऱ्या वसंत चव्हाण यांचे नाव घेतले जाते. काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्यामुळे दर महिन्याच्या दहा तारखेला ते डायलिसिस करतात. पण नांदेडमध्ये आयोजित काँग्रेसच्या विभागीय बैठकीमुळे त्यांना नियमित आरोग्य चाचण्या करणे जमले नाही. थोडे प्रकृतीकडेही दुर्लक्ष झाले. त्यांनी तब्येत अचानक बिघडली. त्यामुळे तातडीने नांदेडमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरच्या प्राथमिक उपचारानंतर त्यांची प्रकृती ठीक झाली. मात्र कोणताही धोका न पत्करता डॉक्टरच्या सल्ल्यानुसार त्यांना तातडीने एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला नेण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना आज पहाटे त्यांनी हैदराबाद येथील किम्स हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यामुळे नांदेडच्या राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनाची वार्ता अत्यंत धक्कादायक आहे. प्रतिकूल परिस्थितीत देखील त्यांनी काँग्रेस पक्षाशी सदैव एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवला असून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठेने राहणारा नेता आज मानवी जीवनातून काळाच्या पडद्याआड गेल्याने काँग्रेस पक्षात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. चव्हाण कुटुंबियावर कोसळलेल्या या दुःखात जी के न्यूज परिवार आणि अडकिने परिवार आपल्यासोबत असून खासदार वसंत चव्हाण यांना जी के न्यूज मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.